सुमित्रा जानकीला शोधत स्टोअर रूमकडे आलेली आहे आणि तिला शोधताना जानकी सुमित्राला इशारा करते आणि गप्प बसा आई आणि असं म्हणत असते. तेवढ्यात आतमधून ऐश्वर्या म्हणते, ऐकलंस का गं, आई आली आहेत, आता आई मला वाचवतील आणि मला आई इथून बाहेरसुद्धा काढतील. यावरती जानकी ऐश्वर्याला टोमणा मारते आणि टोमणा मारून ती म्हणते, हो असंच आहे, आई तुला वाचवतील असं तुला विश्वास आहे का? बरं ठीक आहे, चल आई तुला वाचवतील तर तू आईंना सांगून टाक तू तू इथे कशासाठी आली होतीस, तुझं भिंग तू स्वतःच फोडशील आणि तुझ्या नवऱ्याचा आणि तुझ्या सासूचा तुझ्यावरचा विश्वाससुद्धा उडेल. मग काय वाटतंय, सांगून टाक, सांग सांग लवकर सांग, असं म्हणून ती तिची खिल्ली उडवत असते. आणि हे सुद्धा सगळं सुमित्राला माहिती असतं. सुमित्रा आणि जानकी मिळून ऐश्वर्याची चांगलीच मजा घेताना आपल्याला दिसणार आहे. तर ऐश्वर्या मात्र खूपच इरिटेट झालेली आहे, ती कपाटामध्ये बंद आहे. सुमित्रा जानकीला म्हणते, तू इथे काय करतेस? आणि पुन्हा ती म्हणते, काय गं आपली ऐश्वर्या कुठे आहे? ती आपली ऐश्वर्या दिसतच नाही आहे सकाळपासून. तर यावरती जानकी म्हणते, आपली ऐश्वर्या अडकली आहे. अडकली आहे म्हणजे एका कामामध्ये ती अडकली आहे आई, तिला काहीतरी महत्त्वाचं काम होतं म्हणून ती गेलेली आहे असं मला वाटतं, काहीतरी पेपर्सचे काम होते. तर इथे आतमध्ये तिला शिंक येते आणि शिंकल्यानंतर जानकी आणि सुमित्रा ह्या दोघीही तिची खिल्ली उडवत असतात आणि सुमित्रा म्हणते, अरे बापरे, कोणीतरी शिंकली की काय? तर यावरती जानकी म्हणते, नाही आई, मला तर काहीच ऐकू आलं नाही. तर इथे जानकीने चांगलीच ऐश्वर्याची मस्ती जिरवलेली आहे. कसा वाटला एपिसोड कमेंट.